Shree swami samarth. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. फक्त हे 5 सूत्र पाळायचे आहेत, आयुष्यात कधीच पैशाची चणचण भासणार नाही. चला तर पाहूयात कोणती सूत्र अशी आहेत की ज्यामुळे पैशाची चणचण भासणार नाही. चांगला पगार असून देखील काही लोकांकडे महिन्याच्या शेवटी पैसे शिल्लक राहत नाहीत, तर दुसरीकडे तुटपुंजा पगार जरी असला तरी काही लोक बऱ्यापैकी पैशाची बचत करतात. दुसरं सूत्र आहे, पैशांच्या बाबतीत काही निर्णय घेतल्यास तुम्हाला भविष्यात चांगला फायदा होऊ शकतो. या 5 मंत्रांचा अवलंब केल्यास तुमची पैशाची बचत होईल, तसेच तुमची आर्थिक घडी विस्कटणार नाही. अनेक जण कमवलेले पैसे लगेच खर्च करून टाकतात, पण पैसा हा माणसाचा सर्वात जवळचा मित्र आहे. ज्याच्याकडे पैसे असतात त्याच्या अडचणी चुटकीसरशी सुटतात. त्यामुळे पैशांची बचत करायला हवी. चौथं सूत्र आहे, तुम्ही जर बचत करत असलेल्या पैशांचे मूल्य काळानुसार कमी होत असते, त्यामुळेच तुम्ही तुमच्याजवळ असलेले पैसे योग्य ठिकाणी गुंतवले पाहिजेत. सध्या तुम्हाला चांगले रिटर्न्स देणारे गुंतवणुकीचे अनेक प्लॅन्स आहेत. त्याचा अभ्यास करून तुम्ही गुंतवणूक चालू करायला हवी. पाचवं शेवटचं सूत्र असं आहे की तुमच्याकडे येणारा पैशांचा प्रवाह कायम राहण्यासाठी तुम्ही नोकरी, उद्योग करणे गरजेचे आहे. तुम्ही नोकरदार असाल तर त्यात सातत्य असायला हवे. एखादी नोकरी लगेच सोडून देऊ नये किंवा ती लगेच बदलू नये. प्रवास, पद, कर, इतर सुविधा या सर्व गोष्टींचा विचार करूनच नोकरी बदलण्याचा निर्णय घेतल्यास तुमची ओढाताण होणार नाही. तसं पाहिले तर आज घडीला तुमच्या आजूबाजूला अनेक संस्था, बँका आस्थापलेल्या आहेत, ज्या तुम्हाला लाखो रुपयांचे कर्ज द्यायला तयार असतात. मात्र कर्ज घेताना सारासार विचार करणं गरजेचं आहे. तुम्हाला या कर्जाची खरंच गरज आहे का हे तपासायला हवं. तुमची गरज भागवण्यासाठी अन्य मार्ग असतील तर थेट कर्ज न काढता उपलब्ध असलेले मार्ग तुम्ही अवलंबायला हवेत. वेळेवर ITR भरणे ही एक प्रकारची जबाबदारी आहे. दिलेल्या तारखेच्या आत ITR भरावा, याचा तुम्हाला भविष्यात फायदा होतोच. तर मित्रांनो, छोटासा व्हिडिओ होता, तो तुमच्यासोबत शेअर करावा वाटला, महत्त्वाचा होता. आणि जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर अजूनही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा.